श्री स्वामी समर्थ. पौराणिक मान्यतेनुसार ज्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा पुत्र गणेशाचा जन्म झाला तो दिवस म्हणजे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी होती. म्हणून या दिवसाला गणेश चतुर्थी म्हणतात आणि गणेश चतुर्थीपासूनच गणेशोत्सव हा साजरा होत असतो. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव साजरा केला जातो. हिंदू सणांपैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे हा गणेशोत्सव. गणपती हे भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे पुत्र आहेत. तसेच हिंदू धर्मामध्ये श्री गणेशाला आराध्य दैवत मानले जाते. गणपती म्हणजे बुद्धी, समृद्धी तसेच सौभाग्याची देवता. गणपती बाप्पा हे सुखकर्ता आहेत, तसेच ते विघ्नहर्ता आहेत. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती म्हणजे गणपती बाप्पा. आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करत असतात. गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय म्हटलेले आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात करण्याअगोदर गणपती बाप्पांची पूजा केली जाते. कोणताही धार्मिक विधी किंवा धार्मिक कार्य, कोणतीही पूजा ही गणेश पूजनाशिवाय अपूर्ण असते. त्यामुळे गणेश पूजन करूनच इतर देवदेवतांची पूजा केली जाते. गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला येत असते आणि गणपती बाप्पांची आपण या दिवशी प्राणप्रतिष्ठा करत असतो. गणपती बाप्पांची आपण घरामध्ये मूर्ती आणत असतो. घराघरामध्ये गणपती बाप्पांची या दिवशी स्थापना केली जाते. परंतु गणपतीची मूर्ती खरेदी करून घरी आणण्यापूर्वी काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. गणपतीची मूर्ती कशी असावी, कोणत्या रंगाची असावी, त्या मूर्तीची उंची किती असावी, तर अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काही गोष्टी विचारात घेऊनच गणपतीची मूर्ती निवडायची आहे. गणपतीची मूर्ती खरेदी करताना सर्वप्रथम ती व्यवस्थित आहे की नाही, कुठे तुटलेली, फुटलेली, तडा गेलेली किंवा रंग उडालेली तर अशी मूर्ती आपल्याला अजिबात खरेदी करायची नाही. गणपतीची मूर्ती निवडताना त्यांच्या सोंडेकडे विशेष ध्यान द्यायचे आहे. शास्त्रानुसार गणपतीची सोंड कशी असावी याला सुद्धा महत्त्व आहे. गणपतीची सोंड नेहमी डावीकडे वळलेली असावी. उजवीकडे वळलेली सोंड असेल तर याचे खूप कडक नियम असतात. तसेच अशी मूर्ती ही तांत्रिक साधनेसाठी वापरली जाते. गणपतीची मूर्ती घेताना गणपतीच्या हातात मोदक आहे की नाही याकडे सुद्धा लक्ष द्यायचे आहे. गणपतीच्या हातामध्ये मोदक असलेली मूर्ती घरामध्ये सुखसमृद्धी आणते. तसेच गणपतीचे वाहन उंदीर आहेत तर हे उंदीर सुद्धा त्या मूर्तीमध्ये असायला हवे. उंदरांची उपस्थिती खूप महत्त्वाची मानली जाते. गणपतीची उभी मूर्ती म्हणजे ज्या मूर्तीमध्ये गणपती बाप्पा उभे राहिलेले असतील तर अशी मूर्ती अजिबात खरेदी करू नये. गणपतीची बसलेली मूर्ती आपल्याला खरेदी करायची आहे, कारण गणपती बाप्पांची बसलेली मूर्ती शुभ मानलेली आहे. त्यामुळे मूर्ती खरेदी करताना ज्या मूर्तीमध्ये गणपती बाप्पा बसलेले आहेत, हातामध्ये मोदक आहे, तसेच त्या मूर्तीमध्ये त्यांचे वाहन उंदीर तर हा सुद्धा असायला हवा आणि मूर्ती शाडूच्या मातीचीच असायला हवी.
गणपतीची बसलेली मूर्ती ही अतिशय भाग्यकारक असते अशी मान्यता आहे, कारण अशी मूर्ती आराम, विलास आणि संपत्तीचे प्रतिनिधित्व करते. गणपतीची डावीकडे वाकलेली सोंड हे यश आणि समृद्धीचे प्रतीक असते. वास्तुशास्त्रानुसार ज्यांना शांतता आणि समृद्धी हवी आहे तर त्यांनी पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती निवडावी. तसेच ज्यांना आत्मविकासाची इच्छा आहे त्यांनी लाल रंगाची मूर्ती निवडावी. शुभ्र रंगाची मूर्ती संपत्ती, आनंद आणि समृद्धी आकर्षित करते. त्यामुळे मूर्ती निवडताना मूर्ती कोणत्या रंगाची असावी तर याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. लाल रंग, पांढरा रंग तर हे जे रंग आहेत तर ते शुभ आहेत. त्याचप्रमाणे जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर त्यामध्ये गणपती बाप्पांचे जे वस्त्र आहे तर ते लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे तर असे जर असेल तर अशी मूर्तीसुद्धा अत्यंत शुभदायी असते. श्री गणेश चतुर्थी व्रत हे पार्थिव गणेश पूजनाचे व्रत आहे असे शास्त्रात ठळकपणे सांगितलेले आहे. पार्थिव म्हणजे काय तर नदी, ओढा, सरोवर, तळे तर यासारख्या जलाशयाच्या काठावरील पाऊस पडून ओली झालेली माती खणून त्यापासून मूर्ती तयार करून तिची दीड दिवस, पाच दिवस किंवा दहा दिवस पूजा करून तिचे पाण्यामध्ये विसर्जन करणे. निसर्गाकडून घेतलेले पुन्हा निसर्गालाच परत करावे अशी खरी पार्थिव गणेश पूजा असते. म्हणून मूर्ती घेताना ती शाडूच्या मातीचीच असावी. तसेच मूर्ती कशी असावी, अथर्व शीर्षातील वचनाप्रमाणे मूर्ती एकदंती म्हणजे एक दात असलेला, तसेच चार हातांचा, पाश, अंकुश ही दोन आयुधे हाती असलेली, तुटलेला दात एका हातात आणि दर्शन घेणाऱ्याला प्रसन्न मुद्रेने आशीर्वाद देणारी, मूषक ध्वज म्हणजे ध्वजावर उंदीर असलेली, लाल वर्णाची, सुपासारखे मोठे कान असलेली अशी आपल्याला गणेशाची मूर्ती खरेदी करायची आहे. मूर्ती खरेदी करताना त्या मूर्तीची उंची किती असावी, किती उंचीपर्यंत आपण मूर्ती खरेदी करू शकतो, कारण आपण ही जी मूर्ती आहे तर त्याची प्राणप्रतिष्ठा ही घरामध्ये करणार असतो, त्यामुळे जास्त उंचीची मूर्ती आपल्याला आणायची नाही. तर सहा इंच ते एक फूट एवढी उंची त्या मूर्तीची असावी. मूर्ती जी आहे तर त्यामध्ये गणपती बाप्पा गरुडावर बसलेले किंवा वाघावर, सिंहावर बसलेले तर अशी मूर्ती शास्त्रोक्त नसते, त्यामुळे अशी मूर्ती खरेदी करू नये. जेव्हा आपण गणपतीची घरामध्ये प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा त्या मूर्तीमध्ये दैवत्व येत असते, त्यामुळे मूर्ती नेहमी बसलेली असावी. दुकानातून बाप्पांना घरी आणताना त्या जागेवर आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत, त्यासोबत एक रुपयाचं नाणंही आपण ठेवू शकतो, गुलाल व्हायचा आहे.
मूर्ती आणताना जी व्यक्ती मूर्ती घरी आणणार आहे तर त्या व्यक्तीच्या डोक्यावर टोपी असावी. तसेच मूर्तीवरती सुद्धा आपल्याला कापड टाकायचं आहे, कपड्याने झाकूनच मूर्ती घरी आणायची आहे. मूर्ती आणताना ती झाकून आणावी यामागे कोणतेही शास्त्र नाही, परंतु असा समज आहे की मूर्ती ही सुंदर असते, त्यामुळे लोक वाईट भावनेने तिच्याकडे बघू शकतात. त्यामुळे आपल्या बाप्पांना कोणाचीही नजर लागू नये म्हणून आपल्याला बाप्पांचा चेहरा जो आहे तर तो कापड टाकून झाकायचा आहे. बाप्पांची मूर्ती घरी आणताना बाप्पांचे तोंड जे आहे तर ते आपल्याकडे असावे अशा प्रकारे आपल्याला ती मूर्ती धरायची आहे. आणि घरी आल्यानंतर ज्या व्यक्तीने मूर्ती आणलेली आहे त्या व्यक्तीने दारामध्येच थांबायचं आहे आणि घरातील जी करती स्त्री आहे तर तिने गणपती बाप्पांवरून भाकर तुकडा ओवाळून टाकायचा आहे. यानंतर ज्या व्यक्तीने मूर्ती आणलेली आहे तर त्या व्यक्तीच्या पायावर पाणी व दूध आपल्याला ओतायचं आहे. त्या पायाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्या व्यक्तीच्या कपाळावरती सुद्धा कुंकवाचा टिळक करायचा आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना सुद्धा कुंकवाचा टिळक करायचा आहे आणि यानंतर उत्साहाने आनंदाने बाप्पांना ओवाळायचं आहे आणि बाप्पांना वाजत गाजत घरामध्ये घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पा जेव्हा आपण बसवतो त्यावेळेला गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच तुटलेली भग्न पावलेली मूर्ती जी आहे तर ती चुकूनही आणायची नाही. तडा गेलेली मूर्ती असेल किंवा कलर उडालेली मूर्ती असेल तर अशी मूर्ती आपल्याला जरी स्वस्त मिळाली तरीसुद्धा चुकूनही आणू नये. मूर्ती जी आहे तर ती व्यवस्थित अखंड असावी. मूर्तीचा कलर जो आहे तर तो व्यवस्थित असावा. कुठल्याही भागाचा कलर जो आहे तर तो गेलेला अजिबात नसावा.